नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करते. साहित्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की मी आज आंबा आईस्क्रीम बनवणार आहे. तीन साहित्यातच ही आईस्क्रीम तयार होते. इथे घेतले आहे दोन वाटी आंब्याचे तुकडे. अगोदर आंबा धुवून घेतला, सालं काढली आणि त्यानंतर मी सुरीने हे याचे तुकडे करून घेतले. अर्धी वाटी ताजी साय घेतली आहे आणि अर्धी वाटी साखर घेतली. तुमच्याकडे घरामध्ये जे आंबे असतील ते तुम्ही इथे वापरू शकता. आंब्याचे तुकडे पण मी याच वाटीने मोजून घेतलेले आहे. एकाच वाटीच्या प्रमाणात हे तिन्ही साहित्य घेतलेलं आहे. हे तीनही साहित्य आपण मिक्सर जारमध्ये टाकायचं. मिक्सरला फिरवून घेते. प्लास्टिकचा डबा घेतला, तो स्वच्छ धुवून घेतला, कोरडा करून घेतला. आता हे आपण मिक्सरला फिरवून घेतलं ते यामध्ये टाकायचं. थोडंसं याला असं टॅप करून घ्यायचं. आता मी इथे प्लॅस्टिकचा पेपर घेतला. हा प्लॅस्टिकचा पेपर याला व्यवस्थित असा झाकायचा. त्यानंतर झाकणसुद्धा अगदी हे पॅक बसलं पाहिजे, झाकण सैल नको, म्हणजे बर्फाचे जे बारीक बारीक कण तयार होतात ते यामध्ये पडणार नाही. डीप फ्रीजमध्ये कंटेनर मी फक्त चार तासासाठी ठेवला होता. चार तासापेक्षा तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता. आता आपण बघू, बघा हे अजून सैलच आहे. आता पुन्हा हे एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. छान असं क्रीमी आईस्क्रीम तयार होतं. या दोन मिनटं मी हे मिक्सरला फिरवून घेतलं. आता पुन्हा आपण ह्या कंटेनरमध्ये टाकायचं. इथे तुम्ही वेलची पूड पण टाकू शकता. सुकामेवा, काजू आणि बदाम तुकडे करून घेतले ते याच्यावर टाकते. हे तुम्ही थोडंसं मिक्स करून पुन्हा व्यवस्थित असं सेट करून ठेवलं तरी पण चालेल. काजू बदामाचे तुकडे टाकल्यानंतर थोडंसं हे मी असं याला एकत्र करून घेते.
केशर काडी टाकते. काजू बदामाचे तुकडे आणि केशर काड्या हे नसलं तरीही चालेल, असं सुद्धा मँगो आईस्क्रीमची चव खूप छान लागते. पुन्हा डीप फ्रीजमध्ये हे असाच हा प्लॅस्टिकचा डबा मी डीप फ्रीजमध्ये रात्रभर ठेवणार आहे. तुम्ही जर हे सकाळी तयार केलं तर तुम्ही रात्री जर हे बघितलं तर हे आईस्क्रीम व्यवस्थित तयार झालेलं दिसेल. तुम्हाला जर मिक्सरला हे तीन वेळा फिरवायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आता हे डीप फ्रीजमध्ये रात्रभर आईस्क्रीम ठेवलं. आता बघू हे तयार झालं का. छान असं घरगुती साहित्यातलं हे आंबा आईस्क्रीम तयार होतं. आईस्क्रीम अगदी व्यवस्थित सेट झालं. आता हे मी पळीनेच काढून घेते. यामध्ये कस्टर्ड पावडर, दूध किंवा इसेन्स काहीही वापरलेलं नाही. तीनच साहित्य वापरलं आणि हे छान असं आईस्क्रीम तयार झालेलं आहे. तुम्ही पण करून बघा. आंबा आईस्क्रीम रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.